नवी मुंबईतील पावणे एमआयडीसीमध्ये एका कंपनीला भीषण आग लागली आहे. या आगीत कंपनीचं मोठं नुकसान झालं असून घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशमन दल दाखल झालं. नवी मुंबईमधील पावणे येथील गामी इंडस्ट्रीयल पार्कच्या मागे असलेल्या दोन कंपन्यांमध्ये भीषण आग लागल्याची घटना घडली असून आग आटोक्यात आणण्यासाठी तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न झाले. मात्र ही आग इतकी भीषण होती की आगीचे लोट परिसरात मोठ्या प्रमाणात पसरत होते. तर या आगीनं आकाशात काळे ढग निर्माण झाले. तर एका स्फोटानंतर जीन्स फॅक्टरीत आग लागल्याचं प्राथमिकरित्या सांगण्यात येत आहे. आग इतकी झपाट्यानं पसरली, शेजारील कंपनीला देखील आगीनं आपल्या कवेत घेतलं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत आजूबाजूचा परिसर रिकामा केला. मात्र या घटनेनं नागरिकांमध्ये एकच गोंधळ उडाला होता. या आगीत सुदैवानं कोणीही जखमी झालं नसल्याची माहिती मिळतीये. प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today 24, Mumbai.